आज दहीहंडीचा उत्सव एवढ्या मोठ्या.
भाऊ, धाराशिव शहरात आज प्रथमच एवढ्या मोठ्या उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम झालेला आहे. काय सांगाल? होय.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने धाराशिव शहरामध्ये पहिल्यांदाच आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दहीहंडीचा मोठ्या प्रमाणावर हा उत्सव आपण सगळ्यांनी पाहिला. सहा वाजल्यापासून या शहरामधले तरुण कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळेच नागरिक, स्त्रिया, पुरुष, सगळ्या घटकातले नागरिक या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. आमचे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष अमित शिंदे आणि आमची सगळी जिल्ह्याची टीम आणि शहरातली भारतीय जनता पार्टीची सगळी टीम यांच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करून आम्ही आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयोजित या दहीहंडी कार्यक्रमाला शहरातल्या सगळ्या आबालवृद्धापासून ते तरुण कार्यकर्ते आणि तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आहे. आणि भविष्यामध्ये लोकांनी दिलेला हा प्रतिसाद पाहता भविष्यामध्ये दहीहंडी, पुढच्या वर्षीची दहीहंडी ही अद्भुत आणि यापेक्षाही चांगल्या प्रतिसादाची असेल अशी मी या ठिकाणी आशा अपेक्षित.
आपण जिल्हाध्यक्ष म्हणून धाराशिवकरांना काय आव्हान करणार आहेत?
धाराशिवकरांना आव्हान काय, आम्हाला ही भ्रष्टाचाराची दहीहंडी यावर्षी फोडायची आहे. द- भ्रष्टाचाराची दहीहंडी फोडण्यासाठी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं एवढंच आव्हान आहे.